विहिरीचे काम झाले की परडी करायची असते. परडी म्हणजे काय हेच माहीत नव्हतं. 7 प्रकारची फळं, 7-7 प्रकारची फुलं आणि त्याचं पूजन, अशा पद्धतीने परडी चारही बाजूने बांधून घेतली जाते. त्यावर नारळ, ओटी, फळं, फुलं ठेवून त्याची पूजा केली जाते आणि नंतर हळूहळू ती विहिरीमध्ये सोडली जाते. अशा प्रकारे परडी विहिरीमध्ये सोडल्यानंतरच त्या विहिरीच्या मालकाने विहिरीला लागलेलं पाणी पाहायचं असतं. ही एक प्रथा गावाकडे आहे. आमच्याही विहिरीचे काम नुकतेच झाले होते. मग काय, आम्ही देखील गावातल्या सर्वांच्या इच्छेप्रमाणे परडी केली. परडी केल्यानंतर सवाष्ण घालायच्या असतात. अशा प्रकारे आज आमचा एक छोटासा कार्यक्रम पार पडला.